नमस्कार, मी सिद्धी गणेश रांगणेकर, ShivSena शहर प्रमुख उत्तर आणि लाडकी बहीण योजनेचे अध्यक्ष. आज शिवाजी तरुण मंडळामध्ये आज आम्ही सर्व पक्षीय महिलांनी एक मीटिंग घेतली होती हद्दवाढीसाठी. ती मीटिंग सक्सेसफुल झालेली आहे. म्हणजे हद्दवाढ ही झालीच पाहिजे असा सगळ्यांनी निर्धार धरलेला आहे. 46 साली ज्या वेळेला पहिल्यांदाच कोल्हापूरची हद्दवाढ झाली त्यावेळेला लोकसंख्या होती फक्त 36,000 आणि आज 79 वर्ष झाले आहेत. आजची लोकसंख्या बघायला गेलं तर 8,50,000 आहे. म्हणजे 1972 साली नगरपालिकेची महानगरपालिका झाली. आज तुम्ही गेल्या 80 वर्ष तुम्ही पंचायतमध्येच आहात आणि तुमचे सगळे जे साहेब लोक आहेत ते कोल्हापूरमध्ये. मग आज STची जर काय वर्दळ बघितली गेली तर 80 ते 50% वर्दळ ही ग्रामीण भागातली आहे. म्हणजे तुमची नोकरी कोल्हापूर, शिक्षण कोल्हापूर, व्यापार कोल्हापूर, सगळं कोल्हापूरमधल्या सगळ्या सुखसुविधा पाहिजेत. मग कोल्हापूरमध्ये हद्दवाढला तुम्ही का हद्दवाढ नको म्हणताय? आज तुम्हाला जरी कुत्रं साप जरी चावला तर डायरेक्ट CPR पाहिजे, ते पण कोल्हापूर. STचा वापर हा कोल्हापूरमधलाच आहे. अग्निशामक म्हणला तर सगळं कोल्हापूर. हद्दवाढ ही झालीच पाहिजे असा आम्ही सर्व महिलांनी एकच निर्धार धरला आणि हद्दवाढ केल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही.